जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. आणि सध्या महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानं. आणि ही हत्या काही साधी सुधी हत्या नाही, अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. सुरेश धसांनीचं जेव्हा वर्णन केलं विधानसभेमध्ये तेव्हा विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल किंवा महाराष्ट्रातल्या तमाम ज्या जनतेनं पाहिले त्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यातून अश्रू निघाले, कारण इतक्या निर्घृणपणे हत्या झालेली आत्तापर्यंत कुणीही कुठेही कधीही पाहिलेली नाही. त्या माणसाच्या शरीरावर अगदी इंचभर काय सेंटीमीटर सुद्धा जागा शिल्लक नव्हती. शरीरातलं पूर्ण रक्त साकळलेलं होतं, शरीराचे पूर्ण अवयव निकामी केलेले होते मारून मारून मारून, त्याचबरोबर डोळ्यांना सुद्धा जाळलेलं होतं. इतक्या भयानकपणे ही हत्या झालेली आहे. आणि या हत्येला जबाबदार कोण आहे, केवळ हत्या करणारे की त्यांच्याही पुढे कोणीतरी आहे, तर याचाही खुलासा करता सुरेश धसांनी एक स्पष्टपणे सांगितलेले आहे की सात जण मारत असताना आठवा एक माणूस व्हिडिओ कॉलवर होता, तो कोण होता आणि त्याचा आका कोण होता याबाबतीत बोललं. आणि आता महाराष्ट्रभरातून एक नाव समोर येते आहे की या हत्येच्या मागं कोण आहे. या हत्येच्या मागे आहेत वाल्मिक कराड नावाची व्यक्ती. असं महाराष्ट्रभर एवढंच नाही तर या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा, नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा, त्या विधिमंडळामध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झाली की वाल्मिक कराड हेच मुख्य आरोपी आहेत आणि त्यांना कोणीतरी वाचवण्याचा प्रयत्न करते आहे. पण वाल्मिक कराडांचं नाव चर्चेत आलंय एवढंच नाही तर आता आणखी एक प्रकरण समोर येतोय. बाप तसा बेटा म्हटल्यासारखं नुसतं वाल्मिक कराडच नाही तर त्यांच्या चिरंजीवानी सुद्धा जे काही कांड केलेले आहेत ते कांड सुद्धा आता हळूहळू समोर येत आहे. म्हणजे हे कुटुंबच पूर्णपणे याच्या कुटुंबाची जी पार्श्वभूमी आहे ती पूर्णपणे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. बापाकडून लेकाकडे तो वारसा चालत आला आहे. नुकतंच कुठेतरी असं वाटत होतं की बापाच्या गुन्हेगारीच्या साम्राज्याला किंवा अपराधाच्या साम्राज्याला आत्ता कुठेतरी नख लागते आहे किंवा सुरुंग लागते आहे, पण हे साम्राज्य नष्ट व्हायच्या आधी पोरगं नवीन साम्राज्य उभं करत आहे. हे सगळं प्रकरण आज आपल्याला इथं पाहायचं आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही ATM guru हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण हे एकमेव चॅनल असं आहे की जिथं आपण अन्यायाला विरोध करतो आणि न्यायाला वाचा फोडतो, ते पण निर्भीडपणे, कोणत्याही गोष्टीची आपण तमा न बाळगता. तर मित्रांनो, प्रकरण असं आहे की संतोष देशमुख प्रकरणातलं मुख्य सुई किंवा मुख्य आरोप जर जातो तो कोणाकडे जातो किंवा संशय कोणाकडे जातो आहे तर तो वाल्मिक कराडांकडे. पण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे राईट हँड समजले जातात असं मी म्हणत नाही, तर स्वतः पंकजाताई असं म्हणल्या होत्या की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा वाल्मिक कराडांशिवाय हलत नाही. याचाच अर्थ जे काही घडतं ते धनंजय मुंडे यांच्या यांच्या विचाराने घडतं किंवा यांच्या मर्जीनेच घडतं असंच म्हणावं लागेल आपल्याला. पण आता याच्यामध्ये काय होतंय की जेव्हा धनंजय मुंडे म्हणतात की हे फक्त व्यवहारातून झालेलं आहे, तर हा व्यवहार काय आहे बुवा, नेमका असा कोणता व्यवहार आहे की ज्याच्यामुळे सरपंचाचा जीव गेला? तर हा व्यवहार म्हणजे खंडणी आहे आणि ती सुद्धा साधी सोपी नाही तर कोट्यावधी रुपयांची खंडणी. आणि कोट्यावधी रुपयांची खंडणी ही वीस ते पंचवीस वर्षातील तरुण करू शकतील का? एवढं सगळा कारभार त्यांचा असू शकतो का? तर मुळीच नाही. याच्यामागे कोणीतरी मास्टर माइंड आहे आणि त्या मास्टर माइंडचा कोणीतरी बाप आहे. हे शोधून काढण्याचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार ताकदीने करत आहे. फडणवीसांनी तसा शब्द दिला आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक नवीन प्रकरण आलंय. ते नवीन प्रकरण काय आहे तर वाल्मिक कराडांचा मुलगा ज्याचं नाव सुशील आहे, त्यानं काय केलं, आपल्यासोबत दोन साथीदार घेतले आणि आपल्या परिचयातल्याच म्हणजे त्यांच्याकडेच कामाला असलेल्या, त्याचं आपण पूर्ण नाव सांगणार नाही किंवा उघड करणार नाही आयडेंटिटी, कारण पीडितेची आयडेंटिटी उघड करणं हे आपल्याला म्हणजे कायद्यानुसार किंवा नियमानुसार चुकीचं असतं ते, तसं आपण करू शकत नसतो. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्याच एका परिचयातल्या व्यक्तीच्या घरात दिवसा ढवळ्या घुसून तीन जणांनी, सुशील कराड आणि त्याची इतर दोन मित्र, ज्याच्यामध्ये एक घुगे आहे आणि एक काहीतरी त्याचं नाव गंजेवार का काहीतरी असं काहीतरी नाव आहे, तर ते गोप गोपीवार काहीतरी, तर यांनी काय केलेलं आहे, स्वतः त्या पीडितेच्या घरामध्ये घुसलेले आहेत, तिला धाक दाखवून तिचं अपहरण केलेलं आहे. नुसतं म्हणजे घरातच घुसले नाही तर तिचं धाक दाखवून अपहरण केलं, नुसतं अपहरण केलं नाही तर तिचा विनयभंग सुद्धा केलेला आहे. म्हणजे अत्यंत क्रूर पद्धतीने एका अल्पवयीन मुलीला उचलून नेणं, तिच्यावर विनयभंग करणं आणि हे सगळं केल्यानंतर राजरोसपणे समाजात फिरणं, आमचं कोणी काहीच करू शकत नाही, आमचा बाप सरकारचा बाप असल्याचं दाखवणं. आणि यानंतर जेव्हा पीडितेच्या घरचे किंवा कुटुंबीय पोलीस स्टेशनला गेले तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद सुद्धा दाखल करून घेतली नाही, एफ I R सुद्धा घेतला नाही. पोक्सो सारखा गंभीर गुन्हा असताना, एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग असताना, म्हणजे झिरो आवरमध्ये जिथं फिर्याद दाखल करावं लागते, म्हणजे शून्य तासामध्ये, म्हणजे एका तासापेक्षाही कमी वेळेमध्ये जिथं गुन्हा नोंदवावा लागतो, अशा वेळेला आरोपीला म्हणजे आरोपीवर कोणत्याही प्रकारची फिर्याद दाखल होत नाही. म्हणजे पीडिता आणि पीडितेचे कुटुंब परेशान होतात अक्षरशः, म्हणजे ते पोलीस स्टेशनचे उंबरठे झिजवतात तरी सुद्धा गुन्हा दाखल होत नाही. आणि हे कोणामुळं? एवढी मोठी दहशत कोणाची आहे? फक्त वाल्मिक कराडची आहे की तिच्यावर असलेल्या कोणाच्या तरी मोठ्या माणसाचा हात असल्यामुळे आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. मग एवढं झाल्यानंतर जेव्हा पीडिता आणि पीडितेचे कुटुंब जेव्हा न्यायालयामध्ये गेले तेव्हा त्यांनी डायरेक्ट न्यायालयामध्ये गुन्हा दाखल केला, कारण इकडं पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करून घेत नव्हतं. आणि न्यायालयामध्ये जेव्हा गुन्हे दाखल केले आणि तुम्ही जर ते गुन्हे पाहिले, कलम पाहिले तर तुम्हाला कळेल की हा मामला किंवा ही घटना किती भयानक आहे. तुम्ही I P सीचे कलम कधी ऐकलेत का? I P सीच्या कलमांमध्ये कोणकोणते कलम टाकले आहेत या गुन्ह्यांमध्ये? तर पहा, हे सगळे गुन्हे दाखल होत असताना I P C मधलं कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे एकोणतीस, तीनशे चोपन्न, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ब्याण्णव, चारशे बावन्न, पाचशे सहा आणि पाचशे अकरा असे सगळे गुन्हे दाखल झाले आहेत. म्हणजेच हत्येचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अपहरण, लूट किंवा म्हणजे जबरदस्ती घरात घुसणे, एखाद्यावर कब्जा मिळवणे, ताबा करणे असे वेगवेगळे प्रकारचे गुन्हे याच्यामध्ये दाखल झाले आहेत. आणि इतकी भयानक गुन्हे दाखल झालेले असून सुद्धा म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये मात्र फिर्याद सुद्धा घेतलेली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, याच्यामध्ये लैंगिक अत्याचाराच्या संबंधात संबंधा संदर्भामध्ये एक दुसरा एक कायदा आहे जो बाल बालकांच्या सुरक्षिततेसाठीचा आहे, म्हणजे पोक्सो कायदा. तर त्या पोक्सो अंतर्गत सुद्धा कलम आठ आणि बारा नुसार याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे बाप तसा बेटा अशी परिस्थिती आहे. एकीकडे एक साम्राज्य उद्ध्वस्त व्हायच्या काठावर आलेलं आहे किंवा त्या साम्राज्याला नुकतंच कुठेतरी नख लागते आहे, तेव्हा दुसरं साम्राज्य मात्र पोरग स्वतः तयार करत आहे. अशा पद्धतीने हा सगळा कार्यक्रम चालू आहे. म्हणजेच वाल्मिक अण्णा कराड हे स्वतः ज्या पद्धतीनं सगळं चालवतात तेच गुण त्यांच्या मुलामध्ये आले आहेत आणि ते सुद्धा याच पद्धतीने हे सगळं करतो आहे. आता या या गुन्ह्यांमध्ये त्याला शिक्षा किती होईल होणार नाही माहीत नाही, कारण जेव्हा एखाद्यावर राज म्हणजे राजाचा हस्त असतो किंवा राजाचा हात असतो तेव्हा ते गुन्हे फारसे पुढे जात नाहीत, त्याच्यावर पाहिजे त्या पद्धतीने त्याला म्हणजे न्याय मिळत नाही किंवा कोर्टामध्ये ते त्या पद्धतीने चालत नाहीत आणि गुन्हे कमजोर होतात, हळूहळू केस कमजोर होते आणि त्याच्यातून ते सही सलामत बाहेर पडतात.
म्हणजे मूळ मुद्दा हा आहे की या महाराष्ट्रामध्ये आता न्याय नावाला उरला की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज फक्त असं म्हटलं जातं की बीड बीडचा बिहार झालेला आहे, पण हे जर लोन असंच पसरत राहिलं आणि असे जे कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना जर राजकीय वरदहस्त मिळत राहिला तर बीडच नाही तर अख्खा महाराष्ट्र बिहारच्या पुढे निघून गेलेला असेल. आणि हे होऊ नये असं वाटत असेल तर आपण न्यायाच्या बाजूने सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, अन्यायाला प्रतिकार केला पाहिजे. कारण ह्या साध्या सोप्या गोष्टी नाहीत. एका अल्पवयीन मुलीला तिच्या घरात जाऊन उचलून घेऊन जाणं, तिच्यावर विनयभंग करणं आणि पोलीस स्टेशनला गुन्हा सुद्धा दाखल न होऊ देणं ही काही सोपी गोष्ट नाही. आज ज्यांना कोणाला वाटतंय ना की जे कोणी लोक स्टेटस ठेवतात की बाप तो बाप रहेगा आणि त्यांच्या समर्थनार्थ जी लोक मोर्चा काढत आहेत, उद्या तुमच्या घरात घडलं तर काय हा प्रश्न आहे. तुमच्या घरात तुम्हाला वाचवायला कोण येणार आहे? कोणीच नाही. म्हणून इथला प्रत्येक गोरगरिबाला न्याय मिळणं खूप महत्त्वाचं आहे. या प्रकरणाला सुद्धा संतोष देशमुखांच्या प्रकरणाला स्वतः संतोष देशमुखांच्या भावांना असं सांगितलं की हे जातीय द्वेषातून घडलेलं प्रकरण नाहीये, तर हे क्रूर मानसिकतेतून घडलेलं प्रकरण आहे आणि हे द्वेषापोटी घडलेलं प्रकरण आहे आणि याच्या मागं खूप मोठा हात आहे, खूप मोठं प्लॅनिंग आहे आणि म्हणून हे सगळं घडलेलं आहे. कारण खंडणी वसूल करणारे जे लोक आहेत त्यांच्या खंडणी वसूल करण्यामध्ये कुठंतरी संतोष देशमुखांचा अडथळा निर्माण होत होता आणि म्हणून त्यांचे धंदे बसू नये, करोडो रुपयाची संपत्ती त्याला लाटता येऊ नये म्हणून कुठंतरी हे घडलंय का हे तपासणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे संतोष देशमुखांच्या भावांनी सांगितलं की अजूनही माझ्या घरी वीस वर्षापासून वंजारी समाजाची लोक माझी शेती करतात आणि ते अन्न मी खातो म्हणून ही वंजारी मराठा असा काही दोष नाहीये, पण तरी सुद्धा काही लोक मुद्दामून असं म्हणतात की केवळ संतोष देशमुख मराठा आहे म्हणून हे प्रकरण उचलले जात आहे आणि म्हणून या प्रकरणाला जोर दिला जात आहे आणि म्हणून फक्त आरोपींवर म्हणजे कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. म्हणजे जर समजा संतोष देशमुख मराठा नसते, दुसऱ्या कोण्या जातीचे असते तर त्यांना मरू दिलं असतं का? म्हणजे त्या अशा हत्या तुम्हाला चालतात का फक्त मराठ्याचे? अरे हत्या ही हत्या असते, एक जीव असतो, ते कोणाचं तरी लेकरू असतं, कोणाचा तरी नवरा असतो, कोणाचा तरी मुलगा असतो, त्याच्या मागं कोणीतरी कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाचा ते आधारवड असतं. इतक्या कमी वयामध्ये अशा पद्धतीने छळ करून मारणं, एखाद्याची हत्या करणं हे पाप म्हणजे महापापच आहे. आणि त्याच्यामुळं अशा अन्यायाच्या विरोधात उभं राहणं म्हणजे जातीयवाद नसून न्याय मागणं आहे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. बरं, तुम्हाला वाटतं ना हा जातीयवाद आहे, मग आता जे मी सांगितलं प्रकरण, त्या प्रकरणामध्ये जी मुलगी आहे ती मुलगी स्वतः ओबीसी समाजातली आहे. मग आता ओबीसीनी या विरोधात काय बोलायचं? म्हणजे ती ओबीसी आहे म्हणून तिच्या तिच्या विरोधात न्यायच मागायचा नाही का? चला ओबीसीनीच एखाद्या ओबीसीचा विनयभंग केला, ओबीसीनीच ओबीसीला अपहरण केलं, ओबीसीनीच ओबीसीच्या घरात जाऊन जबरदस्ती केली म्हणून सोडून द्यायचंय का आपल्याला? नाही मित्रांनो, जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण हे पाहिलं पाहिजे की अन्याय हा अन्याय असतो, अपराध हा अपराध असतो, गुन्हा हा गुन्हा असतो आणि व्हिक्टीम म्हणजे ज्याचा बळी जातो तो बळी गेलेला व्यक्ती जो असतो ना त्याला न्याय मिळवून देणं जातीपातीच्या पलीकडचं आहे. म्हणून जातपात सगळं विसरा आणि आज न्यायाच्या बाजूने उभं राहा. आज जर तुम्ही अन्यायाच्या बाजूने उभं राहिले तर हा अन्यायाचा वनवा कधी तुमच्या घराला येऊन लागेल आणि कधी तुमचं घर या अन्यायाच्या वनव्यामध्ये उद्ध्वस्त होईल हे सांगता येणार नाही. म्हणून परत एकदा सांगतोय की न्यायाच्या बाजूने उभं राहा आणि असे गुन्हेगारी प्रवृत्ती असलेले कुटुंब किंवा त्यांची पार्श्वभूमी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील जे कोणी क म्हणजे हे आहेत, गुन्हेगार आहेत, ज्यांनी कोणी गुन्ह्याला म्हणजे बढावा दिलेला आहे किंवा गुन्हे करून लोकांना त्रास दिला, अशा लोकांना ब म्हणजे जेलमध्ये घालण्यासाठी आणि त्यांना योग्य ती शिक्षा देण्यासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.